नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ विकास मंडळ संस्थेच्या श्री ज्ञानेश्वर विद्यानिकेतन आजिवली जवन आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले. एक तासाहून अधिक काळ हा उपक्रम अतिदुर्गम भागातील महिलांसाठी खास हा उपक्रम राबवला जात आहे. याविषयी अधिक माहिती देताना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मंचच्या अध्यक्ष सौ स्नेहल दत्तात्रय बाळसराफ यांनी असे सांगितले की, ग्रामीण भागातील महिलांना संधी देण्याच्या दृष्टीने विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये प्रामुख्याने संगीत खुर्ची, पाककला, उखाणा स्पर्धा घेतल्या जात असून पवन मावळ परिसरातील बहुसंख्य महिलांनी सहभाग घेतला. महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी सार्वजनिक हळदी कुंकू समारंभातून महिलांचे संघटन करून त्यांना विविध विषयांवर प्रबोधन करणे हा या उपक्रमाचा मानस आहे, असे स्पष्ट केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून पिंपरी चिंचवड परिसरातील सुप्रसिद्ध योग प्रशिक्षक आणि वैद्यकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेल्या सौ शुभांगी जयप्रकाश गिरमे यांना नियंत्रित केले होते. यावेळी मार्गदर्शन करताना स्त्रियांनी आपल्या आरोग्याची काळजी घेताना योग्य आहार आणि नियमित व्यायाम केला पाहिजे असे सांगून समाजातील विविध क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी महिलांना त्यांच्या क्षमतेची ओळख करून दिली. सार्वजनिक हळदी कुंकू या कार्यक्रमामुळे महिला संघटित होतात आणि स्वतःबरोबर समाजाचा देखील विचार करतात, हे फार महत्त्वाचे पाऊल आहे असे सौ शुभांगी जयप्रकाश गिरमे यांनी व्यक्त केले. त्याचप्रमाणे या गावच्या सरपंच सौ आशाताई भिकोले यांनी महिला संघटनासाठी विशेष प्रयत्न करून सार्वजनिक हळदी कुंकू समारंभातील घेतलेल्या विविध स्पर्धांची समारंभातील घेतलेल्या विविध स्पर्धांची बक्षिसे आणि महिलांसाठी आयोजित केलेल्या लकी ड्रॉचे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकासाठी चांदीची जोडवी, सोन्याची नथ आणि पैठणी ही बक्षिसे त्यांच्यामार्फत प्रायोजित करण्यात आली. याविषयी बोलताना भिकोले यांनी अतिदुर्गम भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी शाळा आणि विचार मंचचे कौतुक केले. स्पर्धेचे निकाल खालीलप्रमाणे: संगीत खुर्ची शीतल अमी टेमगिरे, दोन निर्मला संदीप शिंदे आणि तीन मनीषा संतोष घरदाळे. पाककला स्पर्धा पहिला रेखा पवन केला, दोन ज्योती संदीप शिर्के आणि तिसरा लक्ष्मी प्रेम पाटील. उखाणे स्पर्धा पहिला शीतल अमी टेमघरे, दुसरा सायली पांडुरंग मारणे, तिसरा संध्या गौरव शिंदे. लकी ड्रॉ पहिला कमल भाऊ ओव्हाळ पैठणी, दुसरा संगीता शिवाजी चव्हाण नथ आणि तिसरा रत्नमाला अर्जुन लायगुडे जोडवी. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री रमेश अरगडे यांनी केले. आभार प्रदर्शन सौ रोहिणी देशपांडे यांनी केले आणि कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन आणि सूत्रसंचालन सौ वर्षा बारबोले यांनी केले. तर शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनींनी विशेष प्रयत्न केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.